मित्रांनो, अमरावती शहरातील वाढत्या वाहतुकीला आळा घालण्यासाठी वाहतूक विभागाकडून डिजिटल पद्धतीने कठोर पावले उचलण्यात येत आहे. या अंतर्गत इर्विन ते राजापेठ उड्डाणपुलावर ऑनलाइन स्पीड सेन्सिंग रडार बसवण्याचे काम सुरू झाले आहे. सतरा सप्टेंबर रोजी श्याम चौकाजवळील उड्डाणपुलावर दोन कॅमेरे आणि डिजिटल स्क्रीन बसवण्यात आले असून पुढील पंधरा दिवसात हा पायलट प्रोजेक्ट कार्यान्वित होणार आहे. मित्रांनो, यंत्रणेच्या मदतीने वाहने निर्धारित मर्यादेपेक्षा वेगाने धावल्यास रडार लगेच त्यांचे छायाचित्र टिपणार आहे. त्यानंतर त्या वाहन चालकाला स्वयंचलित ई चालान थेट मोबाईलवर पाठवले जाणार आहे. मित्रांनो, पोलीस आयुक्त अरविंद सावरिया यांच्या पुढाकाराने राबवण्यात येत असलेल्या या प्रकल्पामुळे बेदरकार वाहन चालकांवर अंकुश बसणार आहे. उड्डाण पुलावरील वेग मर्यादा ताशी वीस किलोमीटर निश्चित करण्यात आली आहे व त्यासाठी खास फलकही लावण्यात येतील. स्पीड सेन्सिंग रडार प्रणाली रेडिओ लहरींच्या सहाय्याने वाहनांचा वेग मोजते. डॉपलर इफेक्टच्या तत्वावर कार्यरत असलेल्या या यंत्रणेतून वाहनाचा अचूक वेग टिपला जातो. नाईट विजन कॅमेरामुळे रात्री सुद्धा ही प्रणाली कार्यरत राहणार आहे. मित्रांनो, रेल्वे उड्डाणपूल पादचाऱ्यांसह सर्व वाहनांसाठी बंद असल्याने इतर उड्डाणपुलांवर वाहतूक वाढली आहे. अशा स्थितीत या नव्या रडार प्रणालीमुळे वाहतुकीला शिस्त आणि सुरक्षितता वाढण्याची अपेक्षा आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.